नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज काय वेगळाच व्हिडिओ आहे. तर बघू शकता येथे काहीतरी नवीनच ठिकाणी आम्ही सर्वजण निघालो आहोत. आता मी आज आलेले आहे माहेरी. तर माझ्या माहेरी आलेले आहे ना, तर इथे बघू शकता स्वयंपाकाचे पातेले वगैरे आहे, कॅन आहे, काकडे आहे, कांदे आहे, लिंबू आहे. हे सर्व घेऊन आम्ही कोठे निघालो आहे. तर पाटीमध्ये भाकरी देखील अशा बांधून घेतलेल्या आहे. तर हे सर्वजण आम्ही इकडे डोंगरावर निघालेलो आहे. आमच्या इथे ना शनीचा डोंगर म्हणून आहे गोरक्षनाथ गड. तर तेथे सप्ताह बसलेला आहे ना 7 दिवसांसाठी. तर तेथे माझ्या चुलत्यांची म्हणजे माझ्या मावशीची पंगत आहे. माझी मावशी आणि चुलती एकच आहे. सख्खी मावशी माझी सख्खी चुलती आहे. तर आम्ही तिकडे त्यांची पंक्तीचं जेवण होतं ना सकाळी, तर त्यासाठी आम्ही स्वयंपाक घेऊन निघालो आहोत. तर येथे माझ्या भावाची मुलगी, आई, माझी मावशी, चुलते, भावाची बायको तेजश्री, इथे काका आहे टोपीवाले माझे सुपन काका, आणि बाकीच्या मावश्या देखील आलेल्या आहेत. इथे आमची गुंजाळ मावशी आहे. आणि सर्वजण आम्ही आता निघालेलो आहेत घरून स्वयंपाक घेऊन डोंगरावरती पंक्तीसाठी. तर आता चला रस्त्यातून तुम्हाला काय काय जे जे नवीन दिसेल ना ते दाखवते आता. हे बघा इथे माझ्या भावाचं शेड आहे, इकडे माझ्या वडिलांचं घर आहे आणि मागे गेले ते माझ्या काकांचं म्हणजेच आमच्या अण्णांचं घर आहे. बघू शकता आता आम्ही निघालेलो आहे, रस्त्याला लागलेलो आहे. खूप छान असं पावसाळ्याचं वातावरण, आभाळ देखील आलेलं आहे आणि नारळाची झाडे खूप छान दिसत आहे. तर आता आम्ही रस्त्याने निघाले आहे ना. हे बघा ही आजी आणि हे टोपीवाले बाबा आहे ना, तर ते माझे चुलत आजी आजोबा आहेत आणि ते त्यांच्या मुलाकडे गेले होते. त्यांची हसी मजाक चालू होती, तर त्यांना घेतलं आणि आम्ही हसत खेळत असं चाललेलो आहेत. आता तो बघू शकता आता आम्ही जरा पुढे आलेलो आहे ना पाटापाटाने. तर आता तिथे आम्हाला शनीचा डोंगर दिसायला लागलेला आहे. आता आम्ही शनीच्या डोंगराकडे वळालेलो आहे आणि सगळीकडे असं हिरवळ असं वातावरण तयार झालेलं आहे आणि बाजऱ्या देखील फुलोऱ्यामध्ये आलेल्या आहेत. शेतीतले गावाकडचे वातावरण खूप छान दिसते. डोंगराच्या कडेने ज्या शेती असतात ना खूप छान असं दिसतात. सगळ्या बाजऱ्या फुलोऱ्यामध्ये आलेल्या आहेत. काही ठिकाणी रोपे टाकलेली आहेत कांद्याची, लाल कांद्याची रोपे टाकलेली आहेत, तर काही ठिकाणी कांद्याची लागण देखील चालू आहेत. बघू शकता पहिलं आम्ही लहान होतो ना त्यावेळेस इथे काहीच नव्हतं, पूर्ण जमीन पडीत होते आणि आता इथे पिकवण्यास सुरुवात केलेली आहे. बघू शकता आता आम्ही डोंगराच्या जवळजवळ आलेलो आहे आणि डोंगराच्या कडेला बघू शकता आता थोडंसं जंगलासारखं लागलेलं आहे, झाडं खूप. आणि आता आम्ही मेन गेटजवळ आलेलो आहेत. बघू शकता इथे कमान आहे गोरक्षनाथ गडाची. शनीच्या डोंगरावर चढण्यासाठी असा रस्ता आहे, कडेकडेने असं शेती नाही आता, तर असं जंगलासारखं झाडे वाढलेले आहेत.
आणि आता आम्ही शनीच्या डोंगरावर चढण्यासाठी निघालेलो आहोत. एकीकडे पायी जाण्यासाठी भाविकांना अशा पायऱ्या केलेल्या आहेत आणि मोठी मोठी साधनं जी असतात, ट्रॅक्टर, टू व्हीलर गाड्या, त्या या रस्त्याने जातात. आता त्या रस्त्याला आम्ही लागलेलो आहेत. आणि ह्या ज्या मावशी आहे ना खाली बसलेल्या त्या, तर त्या आहे अक्काची, म्हणजे माझ्या मावशीची त्यांची मानलेली नणंद, त्याला आम्ही आत्याच म्हणतो. बघू शकता असं आता आम्ही डोंगराच्या चढणीसाठी तयार झालेलो आहोत. वरती आता ट्रॅक्टर घेऊन निघालेले आहेत. तुम्हाला डोंगर दाखवते कसा रस्ता आहे तो. वरती डोंगरातून कोरून असा रस्ता तयार केलेला आहे आणि त्या ठिकाणी लाईटीची, पाण्याची देखील सोय केलेली आहे. बघू शकता इथे लाईटीचे पोल देखील आहे. म्हणजे घर जे आपले घर डोंगरावरती स्पीकर सप्त्यासाठी स्पीकर वगैरे जे असतात ना, ते लावण्यासाठी, लाईट लावण्यासाठी इथे लाईटीचे कनेक्शन घेतलेलं आहे. बघू शकता असं कसं डोंगर असा कोरून कोरून असा रस्ता तयार केलेला आहे. आणि पाऊस पडून गेलेला होता ना, तर डोंगरावर अशी गवत देखील उगलेलं आहे आणि पाण्याची ओघळ दिसू शकतं तुम्हाला असे. बघू शकता असं वरती डोंगर खूप उंच आहे अजून. बघू शकता आता आम्ही जवळजवळ निम्म्या रस्त्यावर चढलेलो आहे. आणि आता खालचं तुम्हाला दाखवते, बाकी डोंगराच्या कड्याचे जे शेत आहे ना, ते कसे असे छोटे छोटे असे बॉक्ससारखे दिसत आहेत. बघू शकता छोटे छोटे दिसत आहे काडीपेटीच्या आकारा एवढे, बघू शकता. आणि वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि माझ्या आईवडिलांच्या शेजारी जे सगळे जे भाऊबंद असतात, शेजारचे आसपासचे नातेवाईक असतात, ते सर्वजण तिथे सप्त्याला पंक्तीसाठी येत असतात. इथे मागून काही गाड्या देखील येत आहे. बघू शकता किती छान असं वातावरण दिसत आहे. काही शेतकऱ्यांनी तिथे शेततळे देखील केलेले आहे, तिथे पाणी भरलेले बघू शकता. बघू शकता काहींचे शेडनेट आहे, पॉली हाऊस आहे आणि गावाकडील लोकांचे डाळिंबाचे बाग बघू शकता किती छान दिसतात तिथे बघू शकता. आता आम्ही जवळजवळ आलेलो आहे मंदिराच्या. डांबरीकरण देखील केलेलं आहे रस्त्याचे. आम्ही जाऊपर्यंत आहे ना कीर्तन संपलेलं होतं जवळजवळ. आणि स्वयंपाकासाठी माझ्या चुलतीने आचार्याकडून स्वयंपाक करून बनवून घेतला होता ना, तर त्यामध्ये बाजरीच्या भाकरी होत्या, लापशी होती गुळाची, भात होता, आमटी होती, काकडी होती, कांदा आणि लिंबू होते. बघू शकता आता आम्ही डोंगरावर आलेलो आहे ट्रॅक्टर घेऊन आणि इथला नजारा बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. सगळीकडे असे आभाळ आलेले आहे पावसाची. ही माझी भावाची मुलगी आहे ना, खूप इकडे तिकडे डोंगरावर तिला खूप मजा येत होती फिरण्यासाठी. ती मस्त फिरत आहे आणि तिथे हिरवळीचा आनंद घेत आहे. बघू शकता असं आज पूर्ण आभाळ आलेलं आहे डोंगरावरून आहे ना, कडेकडेचे डोंगर आहे ना आसपासच्या गावांच्या कडेचे, ते खूप छान दिसत आहे. आता येथे पंगत बसलेली आहे ना, तर मुलांचे वाढण्याचे काम चालू आहे. आणि इथे बघू शकता काही जण असे बसलेले आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहे. तर बघू शकता इथे शनी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे. इथे माझी ही भाऊजाई आहे आणि ही भावाची मुलगी आहे आणि ही माझी आई आहे. आणि कीर्तनासाठी इथे दररोज सकाळ संध्याकाळ कीर्तन होत असते ना, तर तेथे असे सभामंडप असं बांधलेला आहे. सभामंडपच्या साईडला आहे ना असं मंडप बांधलेला आहे आणि तेथे पावसासाठी निवाऱ्यासाठी सभामंडपामध्ये भाविक जाऊन बसतात. आता आम्ही इकडे तिथे शनीच्या डोंगरावर एक कुंड आहे ना पाण्याचा, तर तो बघण्यासाठी चाललेलो आहे. तेजश्री, मी आणि अमृता आणि परी आम्ही सगळेजण. बघू शकता, तुम्हाला दाखवते मी तो कुंड. आणि पूर्ण भरलेला आहे हा कुंड, खोल आहे. आणि आता सगळ्यांच्या पंक्ती झाल्यानंतर आम्ही जेवणासाठी बसलेलो होतो. तर बघू शकता इथे भात, आमटी आणि लापशी, काकडी, कांदा आणि एवढं सगळं होतं, लिंबू पण होतं आणि खूप मस्त प्रसाद झालेला होता. सगळ्यांनी प्रसादाचा आनंद घेतला. आणि इकडे आम्ही जेवणानंतर इकडे फोटो काढण्यासाठी आलेलो होतो ना, माझ्या भावाची मुलगी आणि मी. तर बघू शकता असं वातावरण किती छान झालेलं आहे. कुणाकुणाला आवडतं असं वातावरण त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने आम्ही डोंगरावर जाऊन महाप्रसादाचा आनंद घेतला पंक्तीच्या. आणि तेथील वातावरणामध्ये काही फोटो काढले. खूप छान असं वातावरण होतं. बघू शकता इथे जो डोंगराच्या तळाशी जो पायऱ्या केलेल्या होत्या ना, तर त्या या पायऱ्या वरती येतात अशा. आणि बघू शकता किती छान असं वातावरण झालेलं आहे. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तेथे काही फोटो देखील काढले, खूप छान असे मस्त फोटो येत होते. आणि पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.